Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय आहे लोखंडाची साखळी तुटेल पण आईची माया तुटणार नाही.
बकऱ्यांनी पोट दुखत. बघ ते पिशवीत भरलेले बकऱ्यांनी उचलून नाव कुठे खाली कापड दे बकऱ्यांनी जन्म दिला बघ ते पोट दुखत या
ए झालं का जरा दहा मिनिटं का बसा की गण्या, तोंड पण ठेव.
लोखंडाची.
म्हण आहे बरं का, म्हण, लोखंडाची साखळी तुटेल पण आईची माया तुटणार नाही. मी डबलदा तुम्हाला सांगितलेला आहे हा विषय. लोखंडाची साखळी घावाने तोडू शकता बरं का. लोखंडाच्या साखळीवर हातोड्याचे घनाचे मोठे घावन आपण घालून साखळी तोडू शकतो, पण आपल्या आईची माया कधी सोडू तोडू शकत नाही, हे ध्यानात ठेवा. कारण ज्या वेळेला लेकरू लहान असतं, उपासतं, स्तनपान आहे त्याला करते, उपासल्यापासून नऊ महिन्याचं नऊ महिने नऊ दिवस आई लेकराला पोटात सांभाळत करते आणि ते तिच्या उदरातून बाहेर आल्यानंतर त्याला त्याचं ला पालनपोषण करते, स्तनपान करते, त्याला तीन वर्ष स्तनपान करते. त्याच्यानंतर बाळ हळूहळू मोठं व्हायला लागतं. जसं जसं मोठं होईल तशी आईची माया त्याच्यावर जास्त बसत जाते बरं का. आईची माया खूप जास्त बसते बाळावर. हळूहळू हळूहळू ते मोठं मोठं होत जातं. जर आपण समजा बाहेरच्या कोणी जर तिच्या पोराला जर मारहाण केली तर तिला ते सहन होत नाही, ती वाघिणीसारखी धावून त्या पोरांच्या अंगावर जाते, भांडणं करते लोकांच्यावर. का ती अशी माया असते आईची. ज्या वेळेला मोठा होता, मोठा झाल्यानंतर लग्न होतं बरं का. लग्न झाल्यानंतर तो आपला परिवार घेऊन बाहेर राहायला जातो आईपासून लांब. आईपासून लांब गेल्यानंतर कसं असतं माहिती आहे का, आईपासून ज्या वेळेला तो लांब जातो ना त्यावेळेला आईचं काळीजातनं तुटतं, माझं बा बाळ कसं असेल, माझा पोरगा कसा राहिला असेल, तिची बायको तिला व्यवस्थित सांभाळते का नाही सांभाळते, अशी आईचं काळीज आतल्या तुटत असतं. आणि अशा रीतीनं ज्या वेळेला तो बाहेर राहायला जातो आईवडिलांना सोडून आपल्या नोकरीच्या संदर्भात बाहेर राहतो, त्यावेळेला नोकरी करत करत तो त्याला मुलबाळ होतं, नातवा नातू होतो, म्हणजे आईला एक नातू होतो, त्यांना नातू होतो. तो बिचारा गावाला आला की नातवाला घेऊन येतो संगती, आणि नातवाला
बाजूला हो.
हे करते.
ज्या वेळेला तो गावाला येताना दिवाळीला यायला येत असतील तर आपल्याला घेऊन येतो, पण आई पहिला नातू घेते, लेकाचा नातू घेते. लेकाला विचारत नाही तुला पगार किती आहे, नातू घेते. नाताचं दोन मस्तपैकी गोड गोड पप्पी घेते नातवाच्या. आजा कुठं जरी असला तरी नातू पळत आला आज्याजवळ, त्या आजा दोन गोड पप्पे घेतो नातवाच्या. आणि खिशातनं चॉकलेट वगैरे काय आणलं असलं तर ते नातवाला काढतं, त्याचं कवर काढतं, नातवाला खायला देतं. ही असती माया, आईची माया. म्हणून ही म्हण आहे ना म्हण की लोखंडाची साखळी तुटेल पण आई वडिलांची माया कधी तुटणार नाही. हे नेहमी ध्यानात ठेवा. आई वडिलांच्या विषयी सांगायचंच भरपूर काय सांगायला, पण आई आपल्या आई वडील आपल्या मासाचा चिखल दिवसाची रात करते ते लेकराला शाळा शिकवायसाठी. लेकरू पण त्या याचं लागतं बरं का, पात्रतेचं. शाळा शिकणार असावं, त्या लेकरांना आई वडिलांची जाण करावी असेल. ज्या माणसाला परिस्थिती जाण असतो तो सगळ्याची जाण करतो, आणि ज्याला परिस्थिती जाण नाही तो कशाचीच जाण करत नाही. नेहमी उडाणटप्पू राहणाऱ्या पोरांचं काय आहे तेव्हा, विशेष येत नाही. असेच असते ते उडाणटप्पू राहणारे पोरं, अशीच उडवाउडीचा धंदा करीत, ह्याला काय म्हण त्याला काय म्हण, ह्याच्या उचापत्या कर त्याच्या उचापत्या कर, असेच असते ते उडाणटप्पू. आणि जे शिकणार असतं का नाही, आई वडिलांची इज्जत राखून जे शिकतो पोरगा तो खरा पोरगा असतो, ध्यानात ठेवा. त्याच्यासाठी आपल्या आई वडिलांचं रक्तही सांडलं तरी आई वडील बेहतर मागं पुढं बघत नाहीत, खर्चाला मागं पुढं बघत नाहीत पोराला. पण त्या पोराने त्याचं शिक्षण हे नेहमी कंप्लीट केलं तर त्या आई वडिलांना त्याचा अभिमान असतो. हा जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण.